हॅलो सगळ्यांना, shreeswamisamarth. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल आणि मस्त असायलाच पाहिजे. नवीन असणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
हॅलो सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल, खाऊन पिऊन दणदणीत असाल. तर आता सगळं आवरून झालं आहे. हल्ली vlog बनवायला मिळत नाही आहे, वेळच मिळत नाही आहे. तर म्हटलं आता vlog बनवूयाच, थोडाफार शूट करूया, उरलेला उद्या शूट करूया. आजचा vlog तर अपलोड झालाच नाही. आजचा म्हणजे मला वाटते 9 तारखेचा नाही, आज 9 तारीख आहे ना, 9 तारखे, हा 9ला मी शूट करते. तुम्ही आपल्या जे मिनी vlog आहेत ना त्याला खरंच छान प्रतिसाद देत आहे. अचानक कॉन्टेंट बदललं तरी पण मला असेच साथ देत राहा. काय चुकेल तिथं सांगा आणि प्लीज कॉमेंट करून सांगत जा. उगीच छान वाईट छान छान करू नका, मला वाईट वाटू नाही म्हणून, कारण माझे सबस्क्रायबर असं करतात हे मला माहिती आहे. तर जिथं चुकतंय तिथं सांगा. सध्या का नाही मी एका गोष्टीने खूप त्रासले, ती म्हणजे हेअरफॉल. बघू शकता टक्कल पडायला लागले माझं, इतका हेअरफॉल होतोय माझा. औषधं तर काही मी वापरू शकत नाही, पण कशाने एवढं हेअरफॉल होतं काही कळेना झालंय खूप. काय आता काय औषध लावायला काही कळेना झालंय. <laughs> जे व्हाईट बेडशीट होतं की नाही ते भिजत घालायला मी असं पाणी गरम करते. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर आठवड्यातनं एकदा मी हे पातेलं साफ करते. हे क्षार आहे, एवढं पाणी खराब आहे इकडचं की हे क्षारचं पाणी आहे. म्हणजे पाणी छान आहे पण आपण पाणी उकळलं ना की असं क्षार जमा होतं ह्याला, कितीही घासलं रोज तरी देखील. तर आठवड्यातनं एकदा मी घासते पितांबरीनं, पितांबरीनं छान निघतं क्षार. आणि आता कुठलीही पितांबरी वापरली तरी चालते. आता पाणी गरम करते आणि व्हाईट बेडशीट जी आहे ना इलॅस्टिकची, ती ह्याच्यात भिजत घालणार गरम पाण्यात, म्हणजे ती एकदम स्वच्छ होते, सगळे डाग निघून जात. का रे सांग, अंशनी खूप मम्मीचे फटके खाल्लेत है ना, का खाल्ले फटके सांग?
टीव्ही नाही बघत होती.
वाजलेत रात्रीचे 10 आणि ह्याला TV बघायचे. उद्या स्कूलला सकाळी 6 वाजता उठायचंय, मग कशाला जागायला पाहिजे? एक तास झाल्याला भरवून मी झोप म्हणते, झोप तर आली आहे पण झोपायचं नाही आहे. आणि हिला झोपवल्याशिवाय तो झोपणार नव्हता. शेवटी ह्यानं तिला थोपटून थोपटून झोपवलं, त्यावेळेस आता हा झोपतोय. बघा ही झोपली, किती छान तर झोपली बघा ही. परत जागी होईल. आणि रिमोट नाही, गपचूप झोपायचं पटकन, उद्या टीचर मग ओरडेल उशीर झाला तर.
आता मी तुला मारेल.
हो असं बोलतात मम्मीला?
हा
हो ठीक आहे, मी रुसली आता, मी नाही बोलणार आता.
आज आमच्या नवरदेवांनी केला होता पावटं भात आणि त्यांनी त्यांच्या हातनी बनवलेला होता, त्यामुळं भरपूर बनवला होता. त्यांनी डबा नेऊन माझ्यासाठी उरला आहे, मग मी आता तोच गरम करणार आणि तोच खाणार आहे संध्याकाळी. आता मांजराला भूक लागली सगळ्यात आधी तर त्याला खाऊ घालते त्याचं cat फूड.
मी माझ्यासाठी जेवण गरम करायला किचनमध्ये आले ना की ही ओरडायला लागली हिला जेवायचंय म्हणून. चल ये जेवायला देते तुला, ये बाहेर ये, ये जेवण देते तुझं, ये ये.
ये ग बाहेर आहे तुझं. ही अशीच करते हा, ही खूप आगाऊ झाली हल्ली, ऐकत नाही माझं. हो ना? हां, घ्यावं म्हणून चाललेलं असतं हे सगळं. हो हो, चल ये गॅलरीत ये. हो, पहिले हिला खायला देते. माझ्या पुढं लागले खायसाठी. हां ये ये ये, हे बघ तुझं खाऊ. हिला मी आता वाढून गेलते. मी आता बाहेर गेले होते म्हणून माझं चप्पल इथं पडले. हिला घरात नाही खायला देत, कारण ही घरात सांडते आणि इथे ही शांत जेवते. काय उडालं ह्याच्यात? काही टाकते आगाऊ कुठली. धागे कपड्यांचे. खाऊन घ्या. भाज्या आणल्या होत्या, मला ते साफ करायचे राहिल्यात. मेथीची भाजी आहे, याच्यामध्ये पीठ राहिलं होतं ते आता मी वापरणारच नाही. आणि कोथिंबीर साफ करायची आहे. मी शोधते काय सांगू का, मी शोधती आहे तुरीच्या शेंगा ज्या कुठे ठेवल्या त्या सापडत नाही आहेत. आता सापडल्या. त्या तुरीच्या शेंगा आहेत आणि ह्याची मला भाजी बनवायची आहे, त्या आजच साफ करायला पाहिजेत. तर आता काय करते, जेवण झाल्याच्या नंतर या तुरीच्या शेंगा साफ करते, म्हणजे उद्या ह्याची भाजी बनवेन. काय झालं? हां, हिच्या सोबतच बसून राहायला पाहिजे तेव्हा ही खाणार. काय अशी करते. हां, कुकरची शिटी काढून भात जर गरम केला ना, छान गरम लगेच होतो, बघू शकता. आणि हा पावटा भात आहे, अंशा पप्पाने आज केला होता. व्हिडिओ बघितला असेल तुम्ही मिनी vlog, त्याच्यात कळलं असेल तुम्हाला. आणि कसं प्रेशर जास्त धरत नाही आणि कुकर उडायची भीती राहत नाही. तर आता गरम झाला आहे, प्रेशर नाही याच्यात.
आता संध्याकाळचं आरती करत आहे. आरती करत आहे म्हणजे दिवा लावते आहे, अगरबत्ती लावते आहे. घरात कसं दिवा अगरबत्ती असली ना की एकदम मन प्रसन्न होतं. दिवसभराचं टेन्शन विसरून जातो आपण आणि मन प्रसन्न राहतं, घर प्रसन्न राहतं, एक पॉझिटिव्ह वाईब्स घरात राहतात. म्हणून आता कोणी मानत असेल, कोणी नसेल, कोणी नसेल मानत त्यांच्यासाठी सॉरी. जे मानत असतील त्यांनी बघू शकता vlog. आणि हो, नवीन असणाऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कॉमेंट करायला विसरू नका आपले vlog कसे वाटत आहेत. मला माहीत आहे मला एडिटिंग जमत नाही किंवा अजून व्यवस्थित व्लॉगिंग करता येत नाही, पण मी शिकत आहे. म्हणतात ना, शिकत शिकतच हळूहळू आपल्याला प्रत्येक गोष्ट जमते. तसं मलाही आज ना उद्या व्लॉगिंग जमेल. Bye bye.